तर आता घर घेणं म्हणजे खूप एक स्पेशल मुमेंट, जिव्हाळ्याची मुमेंट असते. तर काही लोक असं म्हणतात की घर हे आयुष्यात एकदाच होतं आणि काही लोकांनी मी अशी पण बघितलेले आहेत काही लोकं की एक घर आहे बट स्टील इन्व्हेस्टमेंटसाठी 2-3 अजून घरं वेगवेगळी घेऊन ठेवलेली आहेत. तर आपल्याला कुठली व्यक्ती व्हायचं आहे, घर हे एकदाच होतं अशा टाईपची व्यक्ती व्हायचं आहे की इन्व्हेस्टमेंटसाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रॉपर्टीज घ्यायच्या, तर ते आपण स्वतः आपल्या लाईफस्टाईलवरती तर ते आपण डिपेंड करायचं आणि आपण ठरवायचं असतं की आपल्याला काय व्हायचं आहे. ठीक आहे. तर दिस अपार्ट एक गोष्ट आहे, तर मी जी त्या मुलीला सांगितली तर तीच मी तुम्हाला पण सांगू इच्छिते की जर तुम्ही होम लोन करताय किंवा कुठल्याही प्रकारचं लोन करताय तर काही बेसिक डॉक्युमेंट्स जे बँकेला द्यावे लागतात तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी याच्यामधले एक्सपर्ट नाही आहे, पण जे एक्सपिरियन्सेस, जे अनुभव मी फेस केलेले आहेत तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ज्यावेळी तुम्ही बँकेमध्ये लोन साठी अप्लाय करताय ना, तर त्यावेळी तुमचे जे काही KYC documents असतात, जसं की आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, तर ते लागतं. सोबतच तुमचा उद्योग आधार, म्हणजे आता तुम्ही बँकेकडे लोन मागायला जाताय ना, तर मग बँकेला पण माहिती हवं की तुम्ही कुठला व्यवसाय करताय किंवा कुठे तुम्ही कामाला वगैरे आहात का, की ज्याच्या आधारे तुम्ही हे जे आमचं पेमेंट आहे, ठीक आहे, लोनचं जे काही हप्ते आहेत तर ते तुम्ही भरू शकताय. तर जर तुमचा व्यवसाय असेल तर तुम्ही उद्योग आधार काढा आणि जर तुम्ही जॉब करताय तर तुम्ही महाई सेवेमध्ये एकदा कॉन्टॅक्ट करा, कारण मला त्याची फारशी माहिती नाही जॉब करणाऱ्यांची. बट जर व्यवसाय करताय तर उद्योग आधार किंवा शॉप ॲक्ट लायसन्स जे आहे तर ते तुम्ही काढू शकताय आणि त्याच्या आधारेच तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्न्स जे आहेत तर ते भरावे लागतात. कुठल्याही प्रकारचं लोन जर तुम्ही करताय ना तर IT returns compulsory भरावेच लागतात आणि लोनसाठी 3 वर्षाचे IT returns तुम्हाला बँकेमध्ये सबमिट करावे लागतात. त्यामुळे जरी तुम्ही अजून आत्ता किंवा या स्टेजला कुठलीही प्रॉपर्टी किंवा कुठलीही गोष्ट घेण्याचा विचार जरी करत नसाल तरीसुद्धा तुमचे जे काही बेसिक डॉक्युमेंट्स आहेत ना तर ते सगळे तुमचे फुलफिल करून ठेवा. IT returns प्रत्येक वर्षाला भराच. 5 लाखापर्यंत IT returns I think free आहेत. फक्त तुमची जी काही फीज असते ना, जे तुमचे टॅक्स भरतात तर ते CA असतात ना, तर त्यांना तुम्हाला द्यावे लागतात. 1000च्या आतच होतात ते पण IT returns भरून. त्यामुळे ते डॉक्युमेंट्स तुमचे रेडी ठेवा. सोबतच जर तुम्ही एखादं प्रॉपर्टी घेताय ना, तर प्रॉपर्टी घेताना ती प्रॉपर्टी चे एकतर पेपर्स जे असतील तर ते सगळे रेडी आहेत का, म्हणजे त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं स्टे नाही आहे किंवा पेपर्स कुठलेही म्हणजे अडकाटीचे असे नाही आहे, तर ते एकदा तपासून घ्या. मेन ऑफिसमध्ये एकदा दाखवा, ते तपासून घ्या. ज्या लोकांना माहिती असेल जागेच्या व्यवहाराबद्दल तर त्या लोकांना दाखवून घ्या आणि मगच तुम्ही जे काही संस्कारपत्र तुम्ही त्या व्यक्तीशी करताय तर ते तुम्ही करायला घ्या. सोबतच तुमच्या बँकेमध्ये सुद्धा कल्पना देऊन ठेवा तुमचा जो काही व्यवहार असणार आहे त्याच्याबद्दल. सोबतच मी सजेस्ट करते की माझी कळकळीची विनंती आहे तुम्हा सगळ्यांना, स्पेशली माझ्या लेडीज फ्रेंड्सना की जर तुम्ही एखादं घर घेताय, ठीक आहे, तर घर फक्त एका व्यक्तीच्या नावावरती न घेता ते घर दोन्ही व्यक्तींच्या नावावरती, म्हणजे हजबंड अँड वाईफ, नवरा बायको या दोघांच्या नावावरती ते घर असलं पाहिजे. त्यामुळे तुमच्या दोघांचे डॉक्युमेंट सबमिट करा. स्टॅम्प ड्युटी भरताना तुमच्या दोघांच्या नावाने भरा, सो that 7/12ला तुमच्या दोघांचीही नावं येतील आणि घराच्या नेम प्लेटलासुद्धा तुमच्या दोघांचीही नावं येतील. तर त्याच अनुषंगाने तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असतील तर ते आत्तापासूनच बनवायला रेडी करा. सोबतच एक मोस्टली चूक आपण करतो कधी-कधी, तर ती म्हणजे जर आपलं लोन पुरेसं होत नसेल तर आपण काय करतो, एखाद्या फॅमिली मेंबरची हेल्प घेतो आणि त्यांचे डॉक्युमेंट्स आपण अटॅच करतो आपल्या फाईलला, सो that आपलं घराचं लोन जे आहे तर ते होऊ देल म्हणून. बट ही चूक मोस्टली करू नका. एक वर्ष एक्स्ट्रा लागले तर चालेल, थोडे पैसे साठवा आणि मगच तुमचं जे स्वप्नाचं घर आहे ना तर ते घ्या. कारण काय होतं, हेल्दी रिलेशन्स अशा गोष्टीमुळे ना तुटू शकतात किंवा ब्रेक होऊ शकतात. कारण जर तुम्ही एखाद्या व्यक्तीचं डॉक्युमेंट्स घेताय तुमच्या घरासाठी लोनसाठी अटॅच करायला, तर ती व्यक्तीसुद्धा तुमच्या घरामध्ये तितकीच जास्त, म्हणजे मालकी हक्क जो आहे ना तर त्या व्यक्तीलासुद्धा तितकाच जास्त येतो. जरी त्या व्यक्तीने त्या घराचे पैसे भरले नसतील तरीसुद्धा त्या घराचा तो डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली मालक होतो. त्या व्यक्तीचंसुद्धा नाव तुमच्या घराच्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवरती लागतं. त्यामुळे थोडासा विचार करा. कुठलीही गोष्ट घाई गडबडीत केली की त्याचे परिणाम खूप धोकादायक असतात आणि नंतर खूप मेजर क्रायसिस तुम्हाला त्याचे भोगावे लागतात. तर त्याच्यामुळे थोडासा विचार करा आणि वेळ झाला तरी चालेल, पण थोडे फार पैसे तुम्ही साठवा. जर पुरेसे पैसे होत नसतील लोनचे, तुमचे जे काही बँक स्टेटमेंट्स असतील ते स्ट्रॉंग करा. सिबिल स्कोअर जो असेल तर तो चांगला मेंटेन करा. कारण जर तुम्ही असे छोटे छोटे लोन्स घेताय ना तर ते लोन्स घेतलेले व्यवस्थित त्याचे हप्ते भरा. कुठल्याही प्रकारचं पेंडिंग पेमेंट ठेवू नका, नाहीतर तुमचा सिबिल स्कोअर जो आहे तर तो खराब होतो आणि मग बँक तुम्हाला पुढचं लोन जे आहे तर ते देत नाही. त्यामुळे छोटे छोटे जर हप्ते जर तुम्ही काही काढले असतील, लोन्स काढले असतील, तर ते जे काय रीपेमेंट असेल, ते काही हप्ते असतील ना तर ते वेळेवरती सगळे भरून घ्या, सो that तुमचा सिबिल स्कोअर जो आहे तर तो चांगला मेंटेन राहतो. सोबतच तुमचं बँक स्टेटमेंट आहे ना तर ते सुद्धा स्ट्रॉंग बनवा. म्हणजे तुम्ही जे पैसे कमवताय ना तर ते एकदा तरी तुमच्या अकाउंटवरती टाका आणि मग ते काढा, जरी तुम्हाला खर्चायला हवे असतील तर. कारण मी तेच करते. माझं मोस्टली कॅश पेमेंट माझं कुठलंच नाही आहे. माझे सगळे जे पैसे येतात तर ते सगळे ऑनलाईन थ्रूच येतात. माझ्या अकॅडमीचं असेल किंवा माझं सोशल मीडिया एजन्सीचं असेल, कारण माझं सगळं काम जे आहे तर ते ऑनलाईनच आहे. त्यामुळे माझे 100% पैसे जे आहेत तर ते ऑनलाईनच येतात. ऑफलाईन एक रुपयाही मला येत नाही, असं आहे. त्यामुळे ऑनलाईन व्यवहार जास्तीत जास्त वाढवा.
बँक अकाउंट चं तुमचं ट्रान्झॅक्शन जे आहे तर ते स्ट्रॉंग करा आणि नक्कीच तुमचे सगळे डॉक्युमेंट्स पूर्ण होत आणि लवकरात लवकर तुमच्या स्वप्नातलं जे घर आहे तर ते तुम्ही घेऊत, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना असणार आहे. तर हा माझा छोटासा प्रयत्न होता, माझ्या ज्या काही मैत्रिणी असतील तर त्यांना थोडीशी मला माझ्या एक्सपिरियन्समधून जी माहिती मिळालेली आहे तर ती शेअर करण्याचा. आणि मला असं म्हणजे खूप असं मनापासून वाटतं की घरच असेल ना तर घरासाठी दोघांचीही, नवरा बायकोंची दोघांचीही नावं नेम प्लेटवरती सुद्धा दोघांचीही नावं लागावीत, कारण इक्वॅलिटी मॅटर्स <laughs> असं आहे. आणि फक्त नावच लागावीत अशी माझी इच्छा नाही आहे. तर जे काही पेमेंट असेल, हां म्हणजे लोनचा जे काही हप्ता असेल ना तर तो भरायचासुद्धा आपण तितकाच प्रयत्न केला पाहिजे. फक्त नाव लागलं, इक्वॅलिटी आहे म्हणून नाव लागलं तर असं नाही. तर जे काही अमाऊंट आहे, तुम्हाला जी काही अमाऊंट मिळते, खारीचा का असेना आपण छोटा तरी वाटा आपण घ्यावा आणि कुठला ना कुठला खर्च तरी आपण उचलावा. कारण मी ज्यावेळी माझं इन्कम चांगला नव्हता, म्हणजे नुकतंच मी सुरुवात केली होती, तर मला एक सवय आहे की असं म्हणजे कोणाचं असं फुकटचं काही घ्यायचं नाही, ते नंतर कोणी बोललं की मला खूप हर्ट होतं असं आहे. त्यामुळे मला जरी आम्ही पहिलं रेंटनी राहायचो तर हे माझे मिस्टर होते तर ते सगळं रेंट वगैरे भरायचे, बट स्टील त्यातून मी माझे पैसे साठवून मी लाईट बिल असेल किंवा पाणी बिल असेल किंवा मोबाईलचे रिचार्ज असतील तर या सगळ्या गोष्टी मी माझ्या छोट्याशा इन्कममधून जे होते तर ते करत होते. आणि तसं करत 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 असं मग मोठे मोठे रिस्क घ्यायला किंवा मोठा मोठा वाटा आपल्या घरातल्या फायनान्सेसमध्ये घ्यायला मग मी नंतर सुरुवात केली. आणि कसं असतं ना, ज्यावेळी आपण एखाद्या प्रॉपर्टीसाठी किंवा आपल्या घरासाठी जर आपण आपले स्वतःचे पैसे देतोय, कष्टाचे पैसे देतोय, तर एक कॉन्फिडन्स लेवल जो आहे ना आपला, तर तो म्हणजे फार <laughs> अवे असतोय. त्यामुळे मला तर सवय आहे की कुठलीच गोष्ट फुकट नाही घ्यायची, जरी तो नवरा असला किंवा जरी ते आईवडील असले तरीसुद्धा. कारण आत्तापर्यंत आपण सक्षम आहोत, आपल्या गोष्टी आपण स्वतः करण्या इतपत आपण सक्षम झालेलो असतोय. त्यामुळे आपल्याला जसं जमतंय, जितकं जमतंय तर तितकं आपण करावं असं मला तर पर्सनली वाटतंय. तुमचं काय मत आहे याच्यावरती तर ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा माझा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा.